चलत त्यांच्यापर्यंत पोहोचलो आणि त्यांनी ह्या कार्यक्रमाला येण्याची विनंती आम्ही केली, ती मान्य केली. त्याबद्दल आमच्या गावाच्या वतीने त्यांचं आम्ही खूप खूप स्वागत करतो. त्याचप्रमाणे आमच्या बेंद्रे मॅडम या सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित झालेल्या आहेत, त्यांचंही स्वागत करतो. त्याचप्रमाणे चौगुले सर हे पाटबंधारे विभागामध्ये प्रशासकीय अधिकारी होते, ते सुद्धा आपल्या महिलांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत करतो. गावाने उपक्रम राबवला तो हा गावातील सर्व महिलांसाठी, सर्व नागरिकांसाठी असणार आहे. त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा भेदभाव आम्ही आतापर्यंत करत नाही आणि कर केला सुद्धा नाही आणि करणार सुद्धा नाही आहोत. आमच्या दृष्टीने सर्व सारखेच आहेत, परंतु कोणी सुद्धा कोणत्या प्रकारचा गैरसमज करून घ्यायचा नाहीये. कारण काय असतं, गैरसमजातून गैरसमजातून भरपूर हॅलो गैरसमजातून भरपूर समज होत असतात आणि त्याच्यातून वादंग निर्माण होतो. त्यामुळे आपण तोपर्यंत तुमचा पायाभूत विकास सुद्धा होणार नाही आणि तुमचा कौटुंबिक विकास सुद्धा होणार नाही. जोपर्यंत मनाचं आपले जे मन आहे ते कुठं फुलून फुलून येत असेल किंवा आता ह्या ज्या महिला बसल्या आहेत त्यांचं मन कुठं असेल तर आता काय सांगू शकत नाही. एखाद्या माणसाचं मन घरात सुद्धा असेल, मी जेवण बनवले, तिथं काय प्रकार झाला असं मन तिथं धावत असेल, बरोबर ना? मग माणसाचं मानसिक विकास म्हणजे मनाचा विकास करण्यासाठी हा हे मार्गदर्शन राबवलेलं आहे. आणि आपल्या समाज व्यवस्थेमध्ये ज्या अनिष्ट प्रति रूढी परंपरा असतात, एखाद्या बघण्याचा दृष्टिकोन असतो तो बदलणे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ग्रामपंचायत. ग्रामपंचायत अजून तुम्हाला अजून ग्रामस्थांना माहिती नसेल. आता तुमच्या घरामध्ये तुम्ही कुटुंब प्रमुख असता, बरोबर? किंवा तुमचे मिस्टर कुटुंब प्रमुख असता, ते सर्व तुम्ही कुटुंब चालवता, म्हणजे तुम्ही कुटुंबाचे कुटुंब कुटुंब प्रमुख. तसंच ही ग्रामपंचायत बॉडी तुम्ही लोकांनी निवडून दिलेली असते, ती तुमचे प्रमुख लोक असतात. तुमच्या वार्डाचे ग्रामपंचायत सदस्य हे तुमच्या वार्डाचे कुटुंब प्रमुख असतात आणि सरपंच आणि ग्रामपंचायत तुमच्या गावाची कुटुंब प्रमुख असते. मग कुटुंब प्रमुख या नात्याने ग्रामपंचायत कमिटीने आपल्या कुटुंबासाठी म्हणजे आपल्या गावासाठी काहीतरी चांगलं करणं अभिप्रेत असतं. म्हणून हा जे असे कार्यक्रम होणं महत्त्वाचं आहे. आणि अशा कार्यक्रमांना तुमची उपस्थितीने खूप आमचं असं वाटलं होतं की तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने याल, त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून ग्रामपंचायत आंबो कुर्सीच्या वतीने, ग्रामपंचायत बॉडीच्या वतीने खूप खूप धन्यवाद. पंधरा ऑगस्टला ग्रामसभा आहे. ग्रामसभेला आपल्याला बरेच आपल्या गावातील विकासात्मक गोष्टीचे ठराव घ्यायचे आहेत. सर्व गावातील महिलांनी त्या.
ग्रामसभेला उपस्थित राहायचं आहे. आपल्याला गावातील प्रत्येक कुटुंबाला स्वच्छतेसंदर्भात साहित्य देण्यासंदर्भात प्रत्येक कुटुंबाला ठराव घ्यायचा आहे. तो ठराव करण्यासाठी तुमची ग्रामसभा ही महत्त्वाची आहे आणि ग्रामसभेसाठी तुमचा सपोर्ट असतो तो महत्त्वाचा असतो. त्यामुळे तुम्ही सर्वांनी उपस्थित राहा ग्रामसभेला. आज या ठिकाणी हे सर्व मान्यवर आलेले आहेत. एक मॅडम ह्या खूप तुम्हाला इथं वावरताना तुम्हाला साध्या सरळ वाटत असतील, परंतु त्या प्रशासकीय अधिकारी म्हणजे M P S C, U P S C class one अधिकारी यांना ट्रेनिंग देणारे आहेत, एवढं फक्त समजा. आणि त्यांचं मार्गदर्शन कोणत्याही प्रकारची चुळबुळ न करता इत्यंभूत एकन एक शब्द तुमच्या कानी पडावा आणि त्याचं तुम्ही तुमच्या चरितार्थामध्ये म्हणजे तुमच्या वागण्यामध्ये बदल करून घ्यावा, एवढीच नम्रपणे विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महिला.
आपल्या व्यासपीठावर व्यासपीठावरील आपले vaidehi मॅडम, चौगुले सर, तसेच सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य आणि तंटामुक्ती अध्यक्ष. तर आज आपण महिला सक्षमीकरणाचा कार्यक्रम तुमच्या ग्रामपंचायतमध्ये घेता घेत आहोत. पण त्यासाठी एवढी उपस्थिती बघून ना मला खूप हे झालं. आमच्या इथे अशी उपस्थिती मिळ मिळतच नाही खरं म्हणजे. तर ग्रामपंचायत तुमचा कार्यक्रम हा राबवते स्वतःहून, पंधरा दिवसाचं नियोजन कसं करायचं, तर हे मुळात तुम्हाला चांगलं भाग्याचे तुमचे सरपंच मिळालेत, कारण की गाव काही गावातून हे असं होतच नाही आहे, कारण की योजना मिळतच नाही. त्याच्यामुळे तुम्हाला खूप ही त्यांचे हे तळमळ बघून छान वाटलं. आणखीन मॅडमनी मला काल संध्याकाळी फोन केलाय की तुम्ही थोडा वेळ याल काय म्हणून. मी काय अशी कधी गेलेली पण नाही, पहिल्यांदाच आले मॅडमच्या सांगण्यावरून. तर माझं सांगायचं उद्देश एवढा की माझ्या गावात मी जेव्हा सी आर पीचं काम करते, तुमच्या इथं पण दोन सी आर पी आहेतच, तुमच्या इथे गट किती आहे?
बावीस.
बावीस गट आहे. तर माझ्या इथे एकूण आता सदतीस, एक नवीन झाला आहे, सदतीस गट झाले आहेत. ते सगळे मीच बनवले. दोन हजार सोळापासून ते दोन महिन्यातच मी हे सव्वी छत्तीस गट बनवले आणि त्या सर्व छत्तीस गटांना सगळे दहा दहा लाखाचे कर्ज प्रस्ताव करून आज महिला माझ्या, म्हणजे मला सांगायचा एवढा उद्देश की आपल्या इथं सुद्धा जर कर्ज प्रस्ताव कोण करायला होत नसतील तर कर्ज केलं तर मोठं आपण कर्जात डुबू असं नाही. आपल्या इथं पण कर्ज प्रस्ताव करून कर्ज महिलांनी घेतलेली असेल आहे ना हो?
चालू आहे.
व्यवसाय उभे राहिले. माझ्या इथे आता साडेचारशे महिला माझ्या पूर्ण महिला आहेत.
व्यवसाय आहे.
त्याच्यात मला माझ्या महिला आता दीडशे जवळ.
जवळ नवीन व्यवसाय उभारणी केलेली आहे आणि काही जणांनी जे व्यवसाय आहेत तेच पुढे त्यालाच पैसा पुरून पुढे चालू ठेवलेला आहे. असं आमच्या इथे असे छत्तीस गट आहे. जवळजवळ दीड कोटीचं आत्ता माझं आता कर्ज पूर्ण पास झालेलं आहे आता गटांना. आर एफ जवळजवळ साडेचार तुमच्या इथे पण होत असेल पण आणि सक्षम होऊन स्वतःच्या पायावर उभ्या राहिली आहे. परत ग्रामसभा आमच्या सक्सेस होतातच, ग्रामसभेला आमच्या महिला जातात. त्या ह्याच्यात आपलं सक्षमीकरण म्हणजे काय, जर ग्रामपंचायतमधल्या आपल्या योजना आपल्याला माहिती पडायला पाहिजे, त्याच्यावर त्याचा विनियोग व्यवस्थित होतोय की नाही हे बघण्यासाठी आपल्या ग्रामसभा महिलांच्या सक्षम झाल्याच पाहिजे. त्याच्यामुळे कितीतरी वेळा त्यांचं मार्गदर्शन घेतलेलं आहे. एवढ्या बोलतात ना की आणखी बोलाव्यात असं वाटतं, थांबूच नाही असं वाटतं. त्याच्यामुळे त्यांचं मार्गदर्शन तुम्ही ऐका, चौगुले साहेबांचं मार्गदर्शन ऐका आणि मी इथेच थांबते.
यानंतर आपले मार्गदर्शक म्हणून उपस्थित असलेले माननीय चौगुले सर यांनी मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करते.
नमस्कार. प्रथम मी भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले, सावित्रीबाई यांना नमन करतो. सुरुवात करतो. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सरपंच, सरपंच वरती कुठेतरी भविष्यात बदल हे हे आता दिसतंय. ठीक आहे, ठीक आहे, ओके, तो जास्त येतोय, आणि काय ठीक, कारण काय माहिती आहे का, इतर ठिकाणी जे आपण पाहतो ना ते चित्र आणि इथलं चित्र आल्यावरती आम्ही पाहिलं तर सर्व महत्वाच्या पदावरती इथं महिला बसलेल्या आहेत आणि ठराविक मार्गदर्शक म्हणून आता पुरुष त्या पदावरती बसलेले आहेत. पण इतर ठिकाणी हे चित्र नसतं, तर तिथं त्यांना प्रत्येक ठिकाणी कुठेतरी असं अडवलं जातं, तुम्हाला इथं या पदावरती बसता येत नाही. आता तंटामुक्ती, तंटामुक्तीसारखं पद आहे ना, तर नाही बऱ्याच ठिकाणी असं म्हणतात नाही नाही ते महिलांसाठी पद नाही, ते ते पुरुषांसाठी आहे. पण इथं आम्ही बघितलं की तंटामुक्तीवरती सुद्धा तिथं महिला आहे. म्हणजे ही जी एक मानसिकता आहे ना, ही मानसिकता फार महत्वाची आहे. खरं तर माझी ओळख करून देतो मी. मी रावसाहेब चौगुले, मी टेक्निकली म्हणजे मी इंजिनियर आहे. अडतीस वर्ष माझी पूर्ण सेवा झालेली आहे. मला योग या जिल्ह्यात तेहतीस वर्ष सेवा करण्याचा आला. त्यानिमित्त मी जिल्हाभर फिरत होतो, रत्नागिरी आणि दोन्ही जिल्ह्यात मी फिरत होतो. तेव्हा मी इलेक्शनच्या वेळा मी या गावात सुद्धा फिरून गेलेला, बराच वेळा आलेला आहे, तेव्हा मला पाहिलं असेल तुम्ही. आज मला योग या चक्रभेदी सोशल फाउंडेशनच्या निमित्ताने आज आला. खरं तर अशी संस्था सुद्धा तुम्हाला भेटणं एक योगायोग चांगला आहे, कारण त्यांनी जे श CHAKRABHEDI जे सोशल फाउंडेशन आहे हे तळागाळातील महिलांसाठी काम करतात. म्हणजे तळागाळातील महिलांना सक्षम कसं करायचं हे त्यांचं ध्येय आहे. खरं म्हटलं तर आपल्या संसारात महिला ह्या त्या संसाराचा कणा असतो बघा. कारण पुरुष मंडळी काही नोकरीसाठी असतील, काही कमवत असतील, तर त्यांचा एकच उद्देश असतो की कमवून आणणे, ते बाहेर जात असतील त्यांना सकाळी जेवण करून देणे, नाश्ता करून देणे, मुलांच्या शाळा असतील ते बघणं, घरात काही आहे नाही ते बघणं. घरात जर संपत्ती सांपत्तिक स्थिती चांगली असेल तर तिथेही महिला बघा सक्षमपणे संसार करते. जिथं गरीब परिस्थिती असेल तिथं सुद्धा महिला सक्षमपणे संसार करते. म्हणजे परिस्थिती चांगली असली तरीही ती हाताळते. म्हणजे व्यवस्थापन जे आहे ते सगळं महिलेच्या हातात असतं. परिस्थिती कुठली असू दे ती महिला हाताळणार. इतिहासातली सुद्धा जर उदाहरणं बघितलं ना तर तिथं महिला बऱ्याच ते प्रॉडक्ट आपण खपवणार कुठं, हा आपला मोठा प्रश्न असतो. मार्केटिंग झाल्याशिवाय आपण जे करतो त्याला काही किंमत नसते आणि त्याच्यासाठी तुम्ही अगोदर सक्षम झालं पाहिजे. ह्याच्यामध्ये मुख्य घटक जो तो महिलांचा आहे. महिलांनी जर ठरवलं ना तर काही होऊ शकतं. म्हणजे बारीक सारीक ज्या गोष्टी असतात त्याच्यातून तुम्ही मोठमोठ्या गोष्टी घडवू शकता, फक्त महिलांनी ठरवलं तर. महिला म्हणजे कशा असतात, हे आपलंही घर म्हणजे सासर आणि माहेर त्या दोन्ही घरातलं एक दुवं असतं. दोन्ही घराचा ते विचार करत असतात एकाच वेळी. तिकडं काही झालं तरी त्यांना ते ते बघावं लागतं, इकडं काही झालं तरी बघावं लागतं. ते बॅलन्स करत असतात. जसं संसार बॅलन्स करत असतात तसं हे नातं सांभाळणं सुद्धा बॅलन्स करत असतात. आता आपल्याला व्यवस्थापन हा विषय खरं म्हणजे महिलांचाच आहे, त्या चांगल्या सक्षमपणे सांभाळतात. पण अगदीच म्हणजे मार्केटिंग करून तुमच्या हातात पैसा येईपर्यंत सगळं तुम्हाला सहकार्य करणार, पण त्याच वेळी आपल्याला घरातलं आयु आरोग्य सुद्धा सांभाळलं पाहिजे आणि ते सुद्धा महिलाच करतात. बघा, घरातलं जेवण सगळं महिला करत असतात, पुरुष फक्त खायचं काम करतात, पण घरात काय करायचं काय नाही ते महिला ठरवत असतात. म्हणजे जर आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर जर चांगलं जेवण असेल, तुमचा आहार चांगला असेल तर ते सगळं चांगलं होतं. तसं काही रोगाचे प्रादुर्भाव पण होतात. का होतात? काही वेळा आपल्या निसर्गामध्ये निसर्गामध्ये जे काही घटक आहेत, पाणी साचणं म्हणा, त्याच्यातून डास तयार होतात. डास तयार झाले की आपल्याला मग मलेरियासारखे आजार होतात. तर ह्याच्यातलं जे पहिलं जे आपल्याला करायचं आहे एक सांडपाण्याचं व्यवस्थापन, पहिला घटक. सांडपाणी प्रत्येकाच्या घरात असतं, पण त्याचा जर उपयोग करायचा म्हटलं की तुम्ही तुम्ही तुमच्या परसामध्ये भाजीपाला लावू शकता आपल्या घरापुरता. आपण मार्केटमधला आता भाजीपाला घेतो ना, ते सर्व फवारणीचा असतो. तुम्ही कदाचित बाहेर फिरला तर तुमच्या लक्षात येईल की सुपारी एवढे जर वांगी असतील किंवा ती शिमला मिरची असेल, त्याच्यावरती फवारणी केली की दुसऱ्या दिवशी मोठे होतात. तिसऱ्या दिवशी नाही सोडले की मग ते मोठे होतात आणि पिकायला लागतात. म्हणजे त्या फवारणीचा एवढा परिणाम होतो. तो घातक परिणाम असतो, पण आपल्याला लक्षात येत नाही. आपण ते बघतो, हा छान दिसतोय, आपण घेतोय. पण तुम्ही ते जे बाहेर मार्केटमधून आणता ना, तर ते एक दहा मिनिटासाठी पाण्यात भिजून ठेवा. पाण्यात थोडं मीठ टाकायचं, ते भिजवून ठेवायचं आणि मग नंतर वापरायला घ्यायचं. म्हणजे त्या मिठामध्ये अशी शक्ती आहे की त्यातले काही औषधाचे घटक आहेत ना, ते शोषून घेतात आणि मग तुम्ही वापरायला घ्यायचं. तसंच ते सांडपाणी आहे. सांडपाण्याचं तुम्ही आपल्या परिसरात जे आहे जागा असेल तिथं तुम्ही भाजीपाला लावू शकता. म्हणजे फवारणी न केलेला भाजीपाला तुम्हाला घरी वापरायला मिळेल. तसंच आता शौचालयातलं जे पाणी आहे त्याचं काय करणार तुम्ही, तर त्याचंही व्यवस्थापन केलं पाहिजे. त्याचं ते पाणी जर कुठं साचलं तर त्याच्यात डास नक्कीच होणार. डास झाले की तुम्हाला चावणार, चावले की तुम्हाला आजारी पडणार तुम्ही. मग ते पैसे नंतर आपण दवाखान्यात घालवणार, म्हणजे कष्ट करून जे मिळवणार ते आपण दवाखान्यात घालवणार. जर ते पैसे वाचवायचे असतील, म्हणजे हा नियोजनाचा भाग आहे, व्यवस्थापन किती काय करू शकते तर कसं करायचं आहे, हे जर करायचं असेल ना तर तुम्ही काय केलं पाहिजे, प्रत्येक घरात बघा शोषखड्डा असला पाहिजे. आपलं जे पाणी आहे ते वाहून जाणार आहे, त्याच्यावरती डास होणार आहे, तर ते जर पाणी आपण जमिनीत मुरवलं तर नक्कीच हे आपण टाळू शकतो. पण त्याच्यासाठी काय करायला लागतं, फार मोठं शान तर लागत नाही त्याला. आवाज कमी करतोय का? आवाज कमी करतोय का?
नाही नाही, तो आवाज बाहेरचा कमी पाहिजे. आवाज येतच नाही, भुरभुर भुरभुर होतोय, काही बोलायला कळत पण नाही.
हम्म.
नाही, तेच मी त्याला टेक्निक फार मोठं लागत नाही.
तुम्ही आवाज.
टेक्निक आहे फक्त टिकाव आणि फावडं लागतं आणि ते खोदावं लागतं. साधारणतः तुमच्या आवश्यकतेनुसार, म्हणजे समजा तुमच्या घरात किती माणसं आहेत त्याचं आपण गणित करायचं, चार असतील पाच असतील तर त्यानुसार खड्ड्याचा आकार आपण लहान मोठा करू शकतो. तिथं पाणी जिथं बाहेर पडतं ना तिथं करायचं.
ताई, हे घ्या. अर अर्धा तास झालं की स्टॉप करा.
मुळात त्या संडासामध्ये तीन टाके असतात, हे तुम्ही कधी पाहिलं असेल तुमच्या लक्षात येईल.
बाय मॅडमच्या
आपण जो संडासाचे
अर्धा तास झाला की का
अर्धा तास झाला की स्टॉप, मग परत सुरू करायचं.
कलेक्शन करतो ते एका पहिल्या कप्प्यात करतो.
स्टॉप म्हणजे हे दाबायचं बटन
ते ते ते
तिथं जे मलमूत्र आहे तिथं पहिल्यांदा
हेच ना
हां,
साठलं जातं
चौकोन.
मग पुन्हा मग स्टार्ट.
आणि ते नंतर कुजतं. ते
हम्म.
ताईंनी पासवर्ड नाही दिला, जर पंचायत कुठे जाऊन नेटवर्क रिचार्ज करून येतो.
कुजल्यानंतर ते दुसऱ्या टाकीत येतं.
मोबाईल अजिबात रिचार्ज नाही, पंचायतीच येत नाही तो परत.
त्याच्यामध्ये फक्त जे पाणी आहे, पाणी स्वरूपात जे कुजल्यानंतर तर ते दुसऱ्या टाकीत येतं. दुसऱ्या टाकीत आल्यावरती तिथं काही काळ तिथंच पाणी थांबतं आणि नंतर तिथेही कुजण्याची प्रक्रिया होते आणि मग तिसऱ्या टाकीत येतं.
रिचार्ज नव्हते, बिलकुल रिचार्ज नाही झाला.
तिसऱ्या टाकीमध्ये जेव्हा ते पाणी आलं असतं ना, ते जवळजवळ नव्याण्णव टक्के त्यातलं जे घाण हे आहे ते निघालेलं असतं सगळं, म्हणजे घन पदार्थ जो त्यातला निघालेला असतो, ते फक्त पाणी असतं. त्या पाण्याला फक्त वास असतो. ते पाणी जे आहे ते आपल्याला काय करायचं आहे, जिथं बाहेर पडतं ना तिथं खड्डा घ्यायचा आहे. किंवा समजा बाजूला घेतलं तर ते पाणी तिथं आपल्याला वळवून तिथं न्यायचं आहे. तर तिथं जो आपण खड्डा घेणार दोन बाय दोनचा, दोन फूट बाय दोन फूट बाय दोन फूट, लहान कुटुंब असेल तर दोन फूट बाय दोन फूट बाय तीन फूट, त्यापेक्षा मोठं कुटुंब असेल तर, त्यापेक्षा मोठं कुटुंब असेल तर तीन बाय तीन बाय तीनचा घेऊ शकता तुम्ही. म्हणजे जसं आपला घरातली सदस्य संख्या जास्त असेल तसा मोठा खड्डा घ्यायचा आहे.
अर्ध्या तासानंतर काय करायचं हे?
तर त्याच्यामध्ये काय करायचं आहे, त्याच्यामध्ये माती नाही टाकायची, अगोदर खड्डा काढून घ्यायचा खड्डा काढून घ्यायचा म्हणजे आपल्याला चांगला दगड उपलब्ध आहे, त्याचे तुकडे असतात जे पडलेले, जे आपण बाहेर टाकून देतो, ते वापरायला येत नाहीत, बांधकामात येत नाहीत, तर ते जे तुकडे आहेत ना त्यात भरायचे आपल्याला.
परत रिटर्न चालू करा.
म्हणजे आतला जो भाग आहे ना तो पोकळ राहतो आणि असं वरपर्यंत भरायचं. आणि शेवटी असेल तर वाळूचा थर द्यायचा, नसेल तर आपली माती टाकायची आणि तो खड्डा मुजवायचा. त्याच्यावर जे पाणी पडेल ना ते पाणी आतमध्ये सगळं मुरतं, वरती दिसत नाही, वरती दिसत सा-, साचत नाही, त्याच्यामुळे तिथं डास होत नाही. जिथं, अं, शौचालयातून पाणी बाहेर पड-, पाणी बाहेर पडताना तिथं एक जाळी भरून, अं, अशी बांधून ठेवायची. आतमध्ये जर काही डासांनी अंडी घातली असती आणि त्या जर आळ्या झाल्या असतील आणि नंतर ते डास होणार ना, तर ते तुम्ही जाळी बांधला तर त्यातला एकही डास बाहेर येणार नाही आणि बाहेर तर तुमचं पाणी साचणारच नाही. पाणी साचणार नाही म्हणजे बाहेर डास होण्याचा प्रश्न नाही. म्हणजे ते पाणी जे आहे ते पाणी काय होतं की त्यात आत मुरत जातं. आपला तो खड्डा आहे त्याच्यात तो खड्डा कधीच भरत नाही, ती प्रक्रिया सतत सुरू असते. वरून पाणी आलं की ते खाली मुरण्याची प्रक्रिया असते. शेजारी तुमच्या बाजूला जर जवळपास झाडं असतील तर ते झाडांच्या मुळांना ते पाणी जातं. त्यातूनही जे राहिलेलं पाणी आहे ते आत अगदी म्हणजे, अम, आपली जलपातळी जी आहे, जी आपण ग्राउंड वॉटर टेबल म्हणतो, भूतला आपल्या भूगर्भातली जे जलपातळी, तिथपर्यंत ते पाणी जातं आणि त्याच्यामध्ये ते मिक्स होतं. म्हणजे आपला, अ, एक, एक जो प्रश्न होता की म्हणजे पाणी कुठं सोडायचं, काय करायचं, कारण त्या पाण्याला वास येतो, आपण ते विहिरीकडे वळवू शकत नाही. कारण विहिरी बघा, शक्यतो आपण विहिरी, अ, संडासाची टाकी ज्या बाजूला त्याच्या विरुद्ध दिशेला आपण विहीर ठेवलेली असते, का तर पाणी तिकडे जाऊ नये म्हणून. तर तोही प्रश्न सुटतो आपल्याला. तर हे करत असताना आपल्याला काय होतं की बऱ्याच वेळा असं होतं की त्याला निधी मिळत असतो, शासनाचा निधी मिळत असतो, आपण त्या निधीची वाट पाहतो. कसं होतं की हे कधी ताळमेळ बसत नाही. शासनाकडून ते जी आर निघणार, मग आदेश येणार, मग ते पैसे येणार, म्हणजे ते निधीची तेव्हा तरतूद करतात. ते या संकल्पामध्ये तरतूद केली की मग ते परत कधी कितीतरी महिन्यांनी येतात बँकेत आणि मग तुम्हाला येणार. पण तुम्हाला ते चक्र जर तोडायचं, पैसे कधी येऊ देत, पैसे ते येणार तुम्हाला, पण त्याच्या अगोदर तुम्ही काय करायचं त्याची वाट नाही बघायची. तुम्ही स्वतःहून काय तो खड्डा घ्यायचा, शोष खड्डा तयार करायचा आणि आपला वापर सुरू करायचा. तुम्ही जितक्या लवकर वापर सुरू कराल तेव्हा त्याचे फायदे तुम्हाला भेटायला लागतात. जर तुम्ही म्हणलात की पैसे आल्यानंतर करू, तेवढ्या कालावधीत समजा तिथं पाणी साचलं, डास झाले आणि समजा तुम्हाला ते डास चावले आणि तुम्ही आजारी पडलात, दवाखान्यात गेलात तर दवाखान्यात तुम्हाला किती हजार रुपये जातील का दहा हजार जातील काय सांगता येत नाही. कारण मलेरिया वगैरे असे जे आजार आहेत ना ते कित्येक दिवस टिकत असतात. तो डॉक्टरनी म्हटलं की तुम्हाला ते ऍडमिट करा म्हटलं की करायलाच पाहिजे, सलाईन लावला म्हटलं की सलाईन लावायलाच पाहिजे, तो तिथे किती पैसे जातील याचं गणित नसतं. तर तुम्ही ते काय करायचं आहे, त्या पैशाची वाट ते येतील कधीतरी खात्यावर जमा होतील, पण ते येण्यापूर्वी तुम्ही स्वतःनं काय करायचं, स्वतः कष्टानं तो खड्डा काढून घ्यायचा, तो खड्डा त्या तुकडे जे आहेत त्यांना भरायचा आणि त्यावरती वाळू किंवा वरती, अ, आपल्या मातीचा थर द्यायचा, म्हणजे त्या खड्ड्याचं काम सुरू झालं. म्हणजे तुम्हाला त्याचे फायदे सगळे ते भेटतात. पैसे अर्ज के-, केलेला असतो आपण, आपल्या जे काही आता ग-, ग्रामसेवक असतील म्हणा किंवा सरपंच असतील, तर ते प्रक्रिया सुरू असते. ती प्रक्रिया बारा महिने सुरू असते, ते कधी थांबत नाही. जशी इकडून प्रक्रिया सुरू असते तेव्हा तिकडूनही प्रक्रिया सुरू असते. पण ते कसं आहे की त्यांच्या नियमात जसं जसं बसेल तसं निधी येत असतात, त्याचं वाटप होत, होत असतं.
दुसरं म्हणजे महिला सक्षम होणं फार गरजेचं आहे. आपण संसाराचा कणा म्हणतो महिला म्हणजे, तर म्हणजे देशाचा विकास सुद्धा महिलांच्या हातात आहे. तुम्ही ठरवलं तर काही करू शकता. तर ते जे नियोजन आहे तुम्ही केलं पाहिजे. आता बऱ्याच वेळा काही शेती करत असतील त्या महिला शेतीचं काम करतात, बाकी तिकडे संसारात करत असतात. पण शेतीचं नुसतं काम करून आपल्याला होणार आहे का? पूर्वी बघा एक काळ असा होता की उत्तम शेती म्हणायचे, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी. आता सगळं उलटं झालेलं आहे. आता काय झालं की उत्तम नोकरी झालेली आहे, मध्यम व्यापार झालाय आणि कनिष्ठ शेती झाली आहे. नाही नाही, उत्तम व्यापार झालाय, कारण फक्त कमिशन असतं ना त्याच्यामध्ये. दहा रुपयाची वस्तू बारा रुपयाला घ्यायची का पंधरा रुपयाला ते ठरवणार आहेत आणि ते विकलं की त्यांना पैसे मिळणार आहेत. नोकरीत सुद्धा काय झालंय की नोकरी पहिल्यासारखी राहिली नाही आता. आणि आता तर सगळं खाजगीकरण होतंय. खाजगीकरणामध्ये काय होतंय तुम्हाला माहितीच आहे. आता सरकारी नोकरीत तुम्हाला जे चाळीस हजार पगार घ्यायचे ना, त्यांना इथं वीस नाही तर पंचवीस हजार ते राबवून घेतात. सरकारी नोकरीत काय व्हायचं की आठ तास झाले की माणूस कोणी थांबायचा नाही, आठ तास झाले की निघून जायचं, काम उद्या करता येईल. पण खाजगीमध्ये तसं नाही. खाजगीमध्ये तो बॉस सांगत असतो हे काम संपवा निघून जा म्हणून, नसेल तर उद्यापासून येऊ नका. म्हणजे आपल्याला गरज असते ना नोकरीची, आपल्याला थांबावं लागतं. शेतीचं काय झालं बघा, आता आपण मग सुरुवातीलाच म्हटलं तसं की मुलं नववी दहावीपर्यंत शिकतात, मुंबईला निघून जातात. का तर तिथे काहीतरी नोकरी मिळते. फार मोठ्या नोकऱ्या मिळत नाहीत, अगदी साध्याच कुठं हॉटेलमध्ये, कुठं क्लबमध्ये अशा नोकऱ्या मिळतात. पण त्यांना एक एक साधन होतं, ते एक जीवितार्थाचं एक साधन होतं. आणि मग काय करतात, ती नोकरी करत असतात. अगदी किती दहा हजार, पाच हजार, पंधरा हजार अशा नोकऱ्या करत असतात. आणि मग होतं कसं की हा जो तरुण वर्ग आहे तो सगळा मुंबईत जातो. मग राहिलं कोण घरी? आई वडील असतात. बरं, आई वडील किती करणार? आयुष्यभर त्यांनी तेच केलेलं असतं, पण नंतर नंतर त्यांना होत नाही. पण आता तर हल्ली का नाही शेती करणं परवडत नाही. का परवडत नाही बघा, शेतीत मजूर मिळत नाही आता. आणि मजुरी म्हटलं की पाचशे रुपयाच्या खाली कोणी येत नाही. त्याच्यामुळे उत्पन्न कमी आणि खर्च जास्त हा प्रकार झाला आहे. त्याला शासन सुद्धा काही अंशी जबाबदार आहे बघा. कसं आहे, शासनाने आपल्याला दोन रुपये आणि तीन रुपयाने गहू तांदूळ देत आहेत आता. त्याच्यामुळे काय झालंय की दोन आणि तीन रुपयांनी जर गहू मिळत असेल, एक दिवशी कोणाला तर कामाला जायचं, पाचशे रुपये मिळतात. गहू तांदूळ मिळाले आपल्याला, पाचशे रुपयातला काय लागलं किराणा तर घ्यायचं, बाकीचा तेल मीठ काय असेल ते घ्यायचं, तुमचा महिना जातो ना आरामात. त्यामुळे लोक म्हणतात कशाला ती शेती करायची. त्याच्यामुळे आपली शेती बघा आता पडीक झालेली आहे. पूर्वी जिथं चांगलं उत्पन्न निघायचं तर तिथं आता कुणी शेती करत नाही. दुसरं म्हणजे आंब्याचे वगैरे आपल्याला खरं म्हणजे कोकणात कोकणातला आंबा प्रसिद्ध आहे. आंबा राखण्यासाठी आपल्याकडे माणूस मिळत नाही. त्याचं कारण काय की ह्यांना काम करायला नको आहे ते. आता तिथं बघा ते नेपाळी लोक येऊन बसतात, वर्षातून ते एकदाच जातात, वर्षभर त्यांना सण नाही काही नाही. आपले लोक कसे की अमक्याचं लग्न आलं की मला सुट्टी पाहिजे, अमक्याच काय, आमच्या घरात आज वास्तुशांती आहे, मला सुट्टी पाहिजे. आठवड्यातले दोन तीन दिवस असे ते काहीतरी कारण सांगत असतात. प्रत्येकाचं काहीतरी कारण असतं, नाही असं नाही, खरं असतं ते. पण ते जो मालक जो असतो का नाही, त्याला सतत म्हणजे एक आठवड्यातले सात दिवस काम करणारा माणूस पाहिजे असतो त्याला. आणि तो त्यांना ह्या नेपाळी लोकांच्या दृष्टीनं तो मिळतो. तो आला की वर्षभर जात नाही तिकडे, वर्षातून एकदा जाणार, एक महिनाभर जाईल, पण सीझनला पण हजर राहतो. आता आपल्याकडे बघा, हे जे काम बाकीचे हे काम करतात ना, गौंडी काम वगैरे, ते सुद्धा कोण लोक आहेत बघा, आता बेळगावचे येतात, बेळगावचे, बिहारचे, ते लोक येऊन काम करतायत. आणि ते बघा, त्यांचं असं घड्याळ कधीच काम चालत नाही. त्यांचं जर काम असेल ना, रात्री सुद्धा त्यांचं काम सुरू असतं, रात्री दहा दहा वाजेपर्यंत ते काम करतात. का करतात? त्यांचा एक दृष्टिकोन म्हणजे त्यांचं ध्येय ठरलेलं असतं की आपल्याला इथून पैसा कमवायचा आहे, कष्ट किती करायला लागेल तर त्याची तयारी त्यांना. पण आपल्या लोकांचं तसं नाही. आता माझं एक स्वतःचं मी उदाहरण सांगतो. इथं मी आता जवळ तेहतीस वर्ष या जिल्ह्यात काम करतोय, तर आमच्याकडं या जिल्ह्यामध्ये नव्वद ठिकाणी केंद्र आहेत, सात बाय सात मीटरची केंद्र आहेत. तर ते सात बाय सातचं ॲक्वायर केलं असतं, पण साडेपाच बाय साडेपाचचं कंपाऊंड असतं. मग पावसाळ्यात काय होतं की दोन महिन्यात झाले ते गवत उगवतं. आता गवत उगवतं म्हटलं ते आता त्याला किती एक हार्डली अर्धा तास लागतो ते गवत कापायचं म्हटलं, अर्धा तास पण नाही लागत, पण अर्धा तास लागतो. तर मी मा व्हिजिटला जेव्हा जायचो ना तेव्हा सांगायचं, अरे गवत वाढलं का काढलं नाही? तर ते म्हणतात, साहेब कोण मिळालं नाही आम्हाला. काय अर्ध्या तासाचं काम तुम्हाला माणूस नाही मिळाला.
हं? हां, त्या ह्यांनीच
मग ते असंच कोणाला विचारलं गेलं ना की खरं तर ही मुलं काही काम करत नव्हती, ते असं कुठेतरी पानपट्टीवर वगैरे असे बसलेले असायचे गप्पा मारत.
तिथं उभं राहून करायचं आहे, म्हणजे कंटिन्यू करायचं आहे का कसं?
त्यांना जर म्हटलं ना बाबा शंभर रुपये घे, ते गवत एवढं काढून घे, नाही नाही मला काही वेळ नाही आता, कोण असेल तर सांगतो.
काय तुम्हाला बोलवलं ह्यांना ना तुम्हाला हां, तुम्हाला बोलवायला लागलं.
म्हणजे ते पाच साडेपाच बाय साडेपाचचं गवत जे काढायला आहे ना, त्याला खर्च पन्नास रुपये पण येत नाही.
स्वतःच कर.